आज या ठिकाणी सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीनं आमच्या पदाधिकाऱ्यासह शिष्टमंडळ घेऊन मुख्याधिकारी तथा प्रशासक यांना जाब विचारण्यासाठी आलोय. त्याचं कारणही तसंच आहे, कारण पंचवीस नऊ दोन हजार तेवीस या दिवशी या ठिकाणी माननीय मुख्याधिकारी साहेब यांना आम्ही जाहीर निवेदन दिलेलं होतं. त्यामध्ये शास्तीकर माफ व्हावा, गुंठेवारीच्या समस्या संपवावी, मूळ नकाशाची अट जी जाचक अट लागू केलेली आहे ती रद्द करावी, पाणी पुरवठा सुरळीत करावा, त्याचबरोबर या शहरातील जे घाणीचं साम्राज्य लाभलेलं आहे ते नष्ट व्हावं आणि विडीकी कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, गांधी चौकातील एकेरी वाहतूक आहे त्या ठिकाणी दुचाकीसाठी ती खुली करावी, त्याचबरोबर ज्या काही संकलित करामध्ये त्रुटी आहेत त्या बिलामध्ये दुरुस्ती करून बिल द्यावं, अशा मागण्या आम्ही या ठिकाणी पायाभूत सुविधांसाठी केलेल्या होत्या. त्यावेळी मुख्याधिकारी साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला होता की लवकरच या मागण्या आम्ही पूर्ण करू, तुम्ही फक्त आम्हाला वेळ द्या. त्या अनुषंगानं जवळपास दोन महिने आम्ही त्यांना वेळ दिला. त्यामध्ये त्यांनी फक्त आमची आम्ही जे निवेदन दिलेलं होतं त्यामध्ये काही सुधारणा त्यांनी केल्या, परंतु महत्त्वाची जी मागणी आहे संकलित कराच्या बिलामधील दुरुस्ती असेल, स्वच्छता कर असेल, त्याचबरोबर शास्ती कर अत्यंत महत्त्वाचा कर आहे, त्या संदर्भामध्ये त्यांनी कुठलाही ठोस निर्णय घेतलेला नाही. कर हस्तांतर करण्याचा जो कर लावलेला होता दोन टक्के तो त्यांनी माफ केला. त्यांनी कोणतीही पुढे ऍक्शन न घेतल्यामुळं पुन्हा आम्ही त्यांना पंचवीस नऊ रोजी या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन केलं, संकलित कराच्या बिलाची होळी केली. त्यावेळेला बर्डेकर साहेबांनी आमच्याशी तब्बल दोन तास चर्चा केली आणि या दोन तासाच्या चर्चेमध्ये त्यांनी आम्हाला शब्द दिला की येणाऱ्या काही दिवसामध्ये निश्चितपणानं जो शास्तीकर आहे तो शास्तीकर माफ करण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रस्ताव तयार करतो, मला अधिकार नाही, हा प्रस्ताव मी जिल्हाधिकाऱ्यांना माझ्या वरिष्ठांना पाठवतो, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य शासनालाही प्रत देतो आणि त्याची प्रत शिवसेनेला म्हणून तुमच्याकडे आम्ही देतो. परंतु आज अखेर ही प्रत आम्हाला मिळालेली नाही, याचा अर्थ यांनी हा प्रस्ताव शासनालाही पाठवलेला नाही, म्हणजे आमचीही फसवणूक झालेली आहे आणि या शहरातील तब्बल दोन हजार मालमत्ता धारकांची फसवणूक झालेली आहे. आज जर हे बिल आम्ही पंधरा तारखेपर्यंत नाही भरलं तर मात्र आम्हाला अपील करता येणार नाही. ही मालमत्ता धारकांची खरी अडचण आहे. आणि म्हणून आज आम्ही निर्णय घेतलेला आहे की यांनी जी आर नुसार जो अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी जी आर जो निघालेला आहे तो जी आर आहे सहाशे स्क्वेअर फुटापर्यंत कोणत्याही बांधकामाला शास्तीकर लावू नये, हा महाराष्ट्राचा शासनाचा जी आर आहे, तसा आदेश आहे. मग या अठराशे कुटुंबामध्ये अठराशे मालमत्ता धारकामध्ये जवळजवळ पंच्याऐंशी टक्के मालमत्ता धारक असे आहेत की जे सहाशे स्क्वेअर फुटापर्यंत आहेत, सातशे स्क्वेअर फुटाच्या आत आहेत. त्यामुळे त्यांना आजच्या आज निर्णय घेणं भाग पाडण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलोय. त्याचबरोबर जो काही दोन चारशे लोकांचा प्रश्न आहे तोही पिंपरी चिंचवड नगर महापालिकेनं ज्या पद्धतीनं पूर्णतः शास्तीकर माफ केलेला आहे त्या पद्धतीनं या शहरातील मालमत्ता धारकांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्यायाचा बिमोड करून त्यांची शास्तीकर माफ व्हावी यासाठी आम्ही त्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलोय. जर का त्यांनी कायद्याचं पालन करून आज आमच्या या शिष्टमंडळाला एक लेखी उत्तर दिलं नाही तर मात्र सोमवार दिनांक चार रोजी या ठिकाणी ढोल आंदोलन, आम्ही ढोल बजाव आंदोलन करणार आहोत. याची त्यांनी दखल घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर जी आरची अंमलबजावणी करून गुंठेवारीचा प्रश्न सोडवावा, त्याचबरोबर शास्तीकर माफ करावं, या महत्वाच्या मागण्या आमच्या आहेत, त्या त्यांनी मान्य कराव्यात. अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. धडक मोर्चानं आम्ही या ठिकाणी येऊ आणि बँड वाजवून या ठिकाणी या झोपेचं सोंग घेणाऱ्या प्रशासनाला जाग आणू, एवढं या ठिकाणी आज या निमित्तानं मी सांगतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून या शहरातील जनतेला हाक देतो, आव्हान करतो की त्यांनी या शिवसेनेच्या मोर्चा.